ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कास तलाव ओव्हरफ्लो, पाण्याला भुशी डॅमचा फील. सातारकरांची तहान भागवणारा कास तलाव पूर्ण क्षमतेने भरला असून गुरुवार शुक्रवारपासून सांडव्यावरून पाणी वाहू लागलं आहे. यामुळे सातारा शहराचा पाणी प्रश्न मिटला आहे. कास तलाव परिसरात चार दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अखेर कास तलाव पूर्ण क्षमतेनं भरला आहे. या परिसरात पर्यटन वाढावं या दृष्टिकोनातून सातारा नगरपालिकेने कासच्या सांडव्यावर चांगल्या प्रकारे टप्पे देऊन तेथे पाण्याला भुशी डॅमचा फील दिला आहे. मात्र एकोणीस ऑगस्टपर्यंत पावसाळी पर्यटनाला जिल्हा प्रशासनाने बंदी आणल्यामुळे निसर्गाचा फुललेला हा सर्व विहंगम दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांना एकोणीस ऑगस्टपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. यावरच काही पर्यटकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आता कास परिसरात फिरायला जाणाऱ्या पर्यटकांना कास नजीकचा साताऱ्याचा भुशी डॅम, भांबवली वजराई धबधबा, मुनावळचा केदारेश्वर धबधबा, एकीवचा पाबळ धबधबा, बामणोली, शेंबडी, मुनावळे या पर्यटनस्थळी पावसाळी पर्यटनासाठी जाता येणार आहे. मात्र प्रशासनाचे परवानगी आणि प्रशासनाचे निर्बंध पाळावे लागणार आहेत. दरम्यान कास तलाव भरल्याने आता सातारकरांची पाण्याची चिंता वर्षभरासाठी तरी मिटली असून यामुळे सातारकरांनी सुस्कारा सोडला आहे.